स्पीड बघ.
मैदानातला तीन पळतो, अतिशय सुंदर असा देवदेकरांचा घरचा साज पळतोय, अतिशय सुंदर.
गेला झेंड्यात.
कुठं आहे? आता जी गाडी
स्पीड काय होता बघ.
रेषेच्या बाहेर गेली, त्यामुळे ही गाडी या स्पर्धेतून बाद. सुंदर असा खेळ आणि या मैदानातला शेरवडेकरांचा साथ आणि इकडे सोन्या आणि त्यावरती उत्तमचा सुंदर असा पहिला टर्न पूर्ण झाला आणि दुसऱ्या टर्नला अतिशय सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली. शेरवडेकरांच्या अतिशय सुंदर सोन्या आणि सोन्याचा अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत उत्तमचा कस.
18 काहीतरी होतं, 58.
खेलो मगर प्यार से, हम भी किसी.
सर्जा आणि सोन्याची जोडी परत एकदा देवा गुरव.
आणि इकडे डावीला सर्जा पळतोय आणि पलीकडे उजवीला सोन्या पळतोय आणि त्याच्या मागा पळणारा देवा गुरव. चॉकलेट बाय आरवलीकरांचं काम चालू झालं. चिखलात तुया उडायला चालू झाला. कारण सोन्यासारखा माणूस असताना अंगठीचा मानकरी खोल.
21 सेकंद 55 पॉईंट. ची जोडी दीपक खोत, आपल्याला 9 नंबरला पळायचं आहे. 6 नंबर आला मंगेश शिंदे घाटिवळे.
एक सुंदर असं देखणं आणि खरोखरच या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक विक्रमी इतिहासात नोंद होणार हे देवदेकरांचं मैदान आणि या मैदानातला 6 नंबरचा फेरा म्हणून सज्ज आहे. या तांबड्या मातीतला जुना खेळ आणि परंपरा जोपासण्याचं काम या देवदेकरांनी केलं आणि गावकऱ्यांनी या स्पर्धेला चालना दिली आणि असंख्य बैलगाडी मालकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी या मैदानात दाखल झाले. खरंच आज गावकऱ्यांच्या सोन्याचं सोनं झालं असं म्हटलं तरी चालेल, कारण सुंदर असं मैदान संपन्न होतं.
जोडी सुटली, सुंदर अशी जोडी पळतीये. मंगेश शिंदे घाटवळेकरांचा पक्ष आणि सर्जा पळतोय. हे दादा, बस ना, खाली उतर, चल खाली उतर.
आणि नुसतं मैदान घेतलं नाही, ते सक्सेस करण्यासाठी प्रदीप गुरवगावकर यांना खंबीर साथ दिली. ते या नियोजनाचा बादशाह असा संबोधन असणारे सन्मान्य संजय दादा गवळी, अवधूत रामाने उजवीला सुरेश बरागडे चांदोलीकरांचा बलमा आणि त्याच्यासोबत डावीला बैल मैदानात आला आकाराम सीताराम कांबळे सावर्डे, सावर्डेकरांचा हिंद केसरी सुलतान.
24. संजय दादा, काय चाललंय हे? किती टाइम किपरच्या इथं गर्दी झाली? कशासाठी सगळ्यांना पुढे घेतलंय? लक्षात घ्या, निर्विघ्नपणे मैदान पार पडायला पाहिजे. कार्यकर्ते कुठे गेले? त्यांना म्हणा सगळ्यांना बाहेर काढा.
ए, बसतोस का?
कुणाला घेऊ नका, सगळ्यांना मागे करा.
कुठला कुठला या मैदानात?
जोडी बाद. शिट्टी वाजली, जोडी सुटली. छोट्या जाधव पळतोय. संत बाळूमामा प्रसन्न केंबेकरांचा सुंदर आणि शंकर.
अतिशय.
सुंदर अशी गोडी पडते आणि त्यावरती छोट्याचा कमाल चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? फ्रीज आणि अंगठी अतिशय सुंदर अशी वाटचाल, छोट्याची कमाल. दिसायला छोट्या आहे परंतु अनेकांना मोठ्या मोठ्यांना.
बाबाशेठ गांधी, आपण स्टेजवर या. गुरुवांच्या वतीने आपलं स्वागत होतं.
विनंती आहे अर्जुन शिंगे, विनंती आहे आपले बाबा गांधी या ठिकाणी आपली वाट बघतात. गाडीजवळ आपण जायचं आहे. अर्जुन शिंगे, आपण गाडीजवळ जायचं आहे. बाबा गांधी यांच्याकडून आपल्याला सूचना आली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी खरेदी करणारा माणूस म्हणून ज्या मालकाची ओळख झाली असे बाबासाहेब गांधी. ही किती नंबर आहे?
शिट्टी वाजली, जोडी सुटली, 10 नंबर.
सुंदर असा साज पळतोय. रोहित सावंत पालीकरांची नवीन खरेदी. डावीला पळतोय लक्ष आणि उजवीला पळतोय फंटी उत्तम
जॅकीला नाही.
वस्तादाची कामगिरी. पहिलंच मैदान आहे. अखंड आजरा भुदरगड राधानगरी गाजवलं या उजवीच्या लक्षानं आणि आज या ठिकाणी नांगरणीसाठी दाखल झाला.
तिथे गाडी गेली, तिथे गेली.
अनेकांच्या नजर लागल्या आणि सुंदर असा साज. रामू उमरेचा सुंदर असा कौशल्य. पहिला पूर्ण आणि कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही. बैलगाडीचं हे क्षेत्र काही पण घडू शकतं.
जबरदस्त.
येणार ही येणार.
1593. सुटला. अलीकडे लक्ष आणि पलीकडे सरदार, मागा वस्ताद उत्तम चव्हाण. टर्न पूर्ण झाला आणि 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा धुळा उडाला चालू झाला. लक्षानं सरदार आणि सरदारने लक्षाला साथ दिले. अतिशय सुंदर वस्ताद संजय दादा पावसकर आणि डायरेक्टर संजय दादा गवळी यांच्या साज मैदानात आला. उजवीला चण्या आणि डावीला शिवा मैदानात आला. अखंड महाराष्ट्रात असा कुठला गाव नसेल जिथं या बैलाचं नाव नाही. असा साज आहे, लाखो दिलोची धडकन. या कोकणमध्ये धुमाकूळ घातला. छकड्याची मैदान आणि या चिखलाची मैदान, जिथं जिथं गेला तिथं तिथं गुलालाचा मानकरी झाला. असा चणे आणि शिवाय माग कोणाला? मागाला पांढऱ्या दादाचा चिरंजीव, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलाय.
ज्यानं गेल्या वर्षी 125 बक्षिसं जिंकली होती, असा नामांकित ड्रायव्हर मुन्ना गुरव. गेल्या वर्षीचा त्याचा रेकॉर्ड आहे एकट्याचा 125 गुलाल.
पोराला 1000 रुपये द्या.
सुट्टी झाली. अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी शिवा आणि चन्या.
आणि शिवाचं पॉवर स्टेअरिंग फिरलं आणि सुंदर अशी गाडी 2 नंबर टॅगवरती पुन्हा पळण्यासाठी सज्ज झालेला जोर पळतोय आणि इकडे चणे आणि शिवा मुन्ना गुरव आरवली खान.
वेळ आणि 86 गावठी.
अतिशय सुंदर सिद्धू गोफा पारगावकरांचा साथ पळतोय. परतान पूर्ण झाला. हुशार या इशारा पुन्हा दाखवला या सिद्धूला आणि परत तितक्याच वेगाने परत आला. 22-60. जोर खाली पळायला गेला आणि देवाचं ड्रायव्हिंग चालू झालं. तितकाच टॅप टाकला आणि परतीच्या प्रवासाला काही क्षणात लागला असा आरवलीचा चॉकलेट बाय देवा गुराव. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत झाले. 20.
खानो खानो.
खानू ओके.
हा, सोडा.
सोडव, सुटला.
धर्माला गुरुजी, आपण व्यासपीठावर या. गुरुवांच्या वतीनं आपला सन्मान केला जाईल. आनंद.